आपल्या भगवद्गीतेतनं भगवंतांनी जो संदेश दिला आहे आपल्याला, जे कर्माचं महत्त्व सांगितलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, या मंत्रापासून प्रेरणा घेऊन वृक्षवल्ली आम्हा सोयरे जे तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं, तर त्यातनं प्रेरणा घेऊन मी या कामाची सुरुवात केली आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत म्हणजे दहा वर्ष आता पूर्ण झालेली आहेत. आणि या दहा वर्षात मी जवळपास पाचशे बासष्ट झाडं स्वतः लावलेली आहेत आणि.
पुणे सोलापूर रोडवरती हडपसरपासून कवडीपाट टोल प्लाझापर्यंत पाच किलोमीटर अंतरावरती रस्त्याच्या दुभाजकामध्ये साडेचार हजार झाडं लावलेली आहेत. त्या झाडांना रोज सकाळी पहाटे पाणी पाच वाजता पाणी घातलं जातं आणि मग मी कामाला जातो. आणि ही जी कल्पना आहे ही माझ्या डोक्यात याच्यामुळे आली की आपण म्हणत असतो प्रत्येक वेळेस की ज्या समाजात आपण राहतो त्या समाजात आपण काहीतरी देणं लागतो, पण आपण खरंच तसं वागतो का, असा सारखा प्रश्न मला पडत राहायचा. पण आपण तसं वागतच नाही, फक्त आपण चालता चालता म्हणत असतो की बाबा आपण समाजात राहतो त्या समाजात काहीतरी देणं लागतो. पण मी ज्या रोडनी कामाला जातो त्या रोडलाच आपण काहीतरी करावं. असंच एकदा जात असताना आम्ही फॅमिली होती माझ्याबरोबर आणि माझी मुलगी मला म्हणली की मी ज्या कंपनीत काम करतो ती कंपनी क्लीन करण्याचं काम करते रस्त्यामध्ये, तर ती क कचरा गोळा करत होती. कचरा गोळा करत असताना ते म्हणले तुमची कंपनी व्हॅक्सिनची आहे आणि ते कचरा गोळण्याचं काम का करतात ते? तर म्हणलं की आमचे कंपनीचे मालक आहे आदर पुनावाला, ते सी एस आर फंडातनं ते काम करतात ते. तर मग म्हणले की तुम्हाला असं वाटत नाही का पुढं की तुम्ही पण काहीतरी केलं पाहिजे का, तुम्हाला फक्त पैसेच कमवायचे तुम्ही म्हणून आलेली आहे ती.
एखादं चांगलं कार्य कसे करावे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री ढगेसाहेब व कोलतेसाहेब, ज्यांनी पर्यावरणाविषयी मोठं काम केले. त्यांचा आज सत्कार करण्यात आला. त्याची ही क्षणचित्र आपल्यासाठी.
झाडांना जीव लावणारे ढगे साहेब आणि कोलते साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम ढगे आणि कोलते यांचा सत्कार जो केला आहे त्याबद्दल मी या संस्थेचे आभार मानतो. आणि ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेली तर पुण्यामध्ये अजून झाडं लागतील. हा अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे. विसरायच्या आत मी एक गोष्ट दोघांनाही तुम्हाला सांगतो की हल्ली ॲनिमल कम्युनिकेशन असा एक प्रकार निघालेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही तो कोर्स केलात तर झाडं तुमच्याशी बोलतात, पक्षी बोलतात, प्राणी बोलतात. आणि मला वाटतं ढगे आणि कोलत्यांशी ती ऑलरेडी बोलत असतील, खूप बोलत असतील. माझ्याकडे मोडी शिकायला एक गृहस्थ यायचे, त्यांचं नाव होतं ॲडव्होकेट ढगे. ते मला म्हटले, सर काय झालं की माझ्या पूर्वजांनी एकदा गुप्तधन पुरलं आणि त्याची खूण म्हणून वर बघितलं तर वर ढग ढग होता आणि त्यावरनं आमचं ढगे नाव पडलं.
मला ते काही पटलं नाही. मला आज पटलंय की जो झाडांना पाणी देतो आणि झाडं त्याची वाट बघतात त्या माणसांचं आडनाव ढगे असलं पाहिजे. तुम्हाला आणि मला आत्ता पेपरमध्ये बातम्या येतात, पुण्याच्या पाण्याची कपात आहे, आपण ढगांची वाट बघतो. पण प्रभात रोडवरच्या झाडांना ढगांची वाट बघायला लागत नाही, त्यांना जीवनदान देणारा माणूस आज इथे आहे. आणि अशी जेवढी लोकं जास्त होतील तेवढं खरोखर एक झाड काय देतं हा वेगळा विषय आहे. पण हा खूप दोघांचा चांगला उपक्रम आहे आणि तुम्हाला भरपूर दीर्घायुष्य लाभो. तुमच्यामुळे, तुम्ही झाडं लावत असल्यामुळे आम्हाला इथे ऑलरेडी मिळणार आहे ऑक्सिजनमुळे. आणि कोलते साहेबांची जी मुलगी आहे तशाच मुली सगळ्यांना मिळोत, तशाच मुलींना ते विचार येवोत. यांना पाठिंबा देणारे काळभोर साहेब पण आहेत आणि आज असेच काळभोर साहेबांसारखी लोकं पुढे आली पाहिजेत. तर आज जे प्रदूषणाचं भीषण वास्तव आहे त्यातनं सकाळी पाचला उठणं म्हणजे कोलते साहेब तुमच्या पत्नीचं पण कौतुक आहे, नवरा उठतो आणि पाचलाच घराबाहेर जातो. खरं तर त्यांचाही सत्कार केला पाहिजे. <laughs> जरूर जरूर या की तुमचाही सत्कार आहे, कारण पुरुषाचा अर्धा अंग असतं आणि निम्म श्रेय त्यांचा आहे.
तुमचा मुलगा आलाय, त्याला बोलवा की मुलगी आली.
पहिलं नाव मी घेते, माननीय प्रकाश ढगे यांचा परिचय करून देत असताना मी जेव्हा परिचय वाचला तर चाफेकर सरांना आता आम्ही ऑफिसमध्ये येऊन भेटलो आणि मी त्यांना विचारलं की यांचा आणि तुमचा कसा काय परिचय. तर कसं असतं बघा, ग्रंथोत्तेजक सभेत सर सहकार्यवाह आहेत आणि सर म्हणाले की प्रभात रोडला एक चक्कर मारत असताना मी एक अशी व्यक्ती बघितली की जी रोज तिथल्या झाडांना पाणी घालतीये, त्यांची निगा राखतीये. असं बरेचदा जा जाता येताना त्यांना दिसून आलं. मग सरांच्या मनातलं कुतूहल जागं झालं की हे कोणत्या संस्थेमार्फत काम करतायत का, म्हणून जाऊन पहा पाहावं. म्हणून सरांनी जरा त्यांच्याशी संवाद साधला. तर त्या प्रकाश सरांनी त्यांना माहिती दिली की नाही, मी कुठल्या संस्थेमार्फत नाही. मग तुम्ही काय म्हणून, ते म्हणाले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडांकडून किती शिकण्यासारखं आहे. म्हणजे झाडांकडून जे काही शिकण्यासारखं आहे ते मी सुद्धा आत्मसात करायचा प्रयत्न करतोय. आणि जर आत्ता आपण निसर्गाच्या प्रत्येक घटकात जर डोकावून बघितलं तर निसर्गाचं चक्र हे वृक्षांपासून सुरू होऊन वृक्षांपाशी येऊन थांबतंय. मग वृक्ष किती महत्त्वाचे आहेत आपल्या जीवनात त्याचं महत्त्व त्यांनी जाणून निस्वार्थीपणे प्रसिद्धी परान्मुख राहून ते काम करतायत. त्यांच्याकडूनच आपण त्यांच्या कार्याविषयी ऐकून घेऊ. त्यांच्याविषयी बोलण्यासारखं खूप आहे, तर मी त्यांना सर्वप्रथम आमंत्रित करते. माननीय प्रकाश ढगे.
सर्वात प्रथम मी रमा माधव रानडे ही समिती आहे त्यांचे खूप आभार मानतो आणि आदरणीय श्री चाफेकर सर यांचेही खूप आभार मानतो, ज्यांच्यामुळं मला आज पुरस्कार मिळाला आणि आपल्यासमोर दोन शब्द बोलायची संधी मिळाली. तर आपण आयुष्यात बऱ्याच गोष्टी शिकतो, शाळेतनं, आपल्या धर्मातनं, समाजातनं, आपल्या घरातनं. तर त्या आणि संतांनी आपल्याला खूप शिक शिकवलेलं आहे. तर त्या सगळ्या ज्ञानाचा कुठेतरी प्रॅक्टिकलमध्ये आपण उपयोग करायला पाहिजे असं मला नेहमीच वाटायचं. आणि त्यामुळे आपल्या भगवद्गीतेतनं भगवंतांनी जो संदेश दिला आहे आपल्याला, जे कर्माचं महत्त्व सांगितलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, या मंत्रापासून प्रेरणा घेऊन वृक्षवल्ली आम्हा सोयरे जे तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं, तर त्यातनं प्रेरणा घेऊन मी या कामाची सुरुवात केली. आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत म्हणजे दहा वर्ष याला पूर्ण झालेली आहेत. आणि या दहा वर्षात मी जवळपास पाचशे बासष्ट झाडं स्वतः लावलेली आहेत आणि तीनशे झाडं मी महानगरपालिकेने लावलेली आहेत, त्यांना पाणी देऊन वाढवलेले आहेत. तर अशा पद्धतीने माझं काम चालू आहे. रोज सकाळी मी उठतो पाच वाजता आणि एक त्या निमित्ताने माझं रोज तीन तास याला देतो मी आणि माझा व्यायाम पण होतो आणि त्यातनं संपर्कही होतो आणि त्याच माध्यमातून मी आज तुमच्यासमोर उभा आहे. <laughs> आणि चाफेकर सर वगैरे अशा खूप मान्यवर लोकांशी माझा परिचय झाला आणि अखंड ही सेवा माझ्यातर्फे चालू आहे आणि जेवढं मला शक्य आहे तेवढं मी इथून पुढेही करत राहणार आहे. कारण निसर्गाशिवाय आपल्या आयुष्यात मला वाटतं काहीच नाही आहे आणि सर्वात मोठी सेवा तीच आहे असं मला वाटतं. सगळ्यांचे धन्यवाद.
उपस्थित सर्व मान्यवर, मला बोलता येत नाही बरं का. मी माझ्या कामाची सुरुवात तुम्हाला सांगतो डायरेक्ट. पुणे सोलापूर रोडवरती हडपसरपासून कवडीपाट टोल प्लाझापर्यंत पाच किलोमीटर अंतरावरती रस्त्याच्या दुभाजकामध्ये साडेचार हजार झाडं लावलेली आहेत.
हो.
त्या झाडांना रोज सकाळी पहाटे पाणी पाच वाजता पाणी घातलं जातं आणि मग मी कामाला जातो.
वा.
आणि ही जी कल्पना आहे ही माझ्या डोक्यात याच्यामुळे आली की आपण म्हणत असतो प्रत्येक वेळेस की ज्या समाजात आपण राहतो त्या समाजात आपण काहीतरी देणं लागतो, पण आपण खरंच तसं वागतो का, असा सारखा प्रश्न मला पडत राहायचा. पण आपण तसं वागतच नाही, फक्त आपण चालता चालता म्हणत असतो की बाबा आपण समाजात राहतो त्या समाजात काहीतरी देणं लागतो. पण मी ज्या रोडनी कामाला जातो त्या रोडलाच आपण काहीतरी करावं. असंच एकदा जात असताना आम्ही फॅमिली होती माझ्याबरोबर आणि माझी मुलगी मला म्हणली की मी ज्या कंपनीत काम करतो ती कंपनी क्लीन करण्याचं काम करते रस्त्यामध्ये. तर ती क कचरा गोळा करत होती. कचरा गोळा करत असताना ते म्हणले तुमची कंपनी व्हॅक्सिनची आहे आणि ते कचरा गोळण्याचं काम का करतात ते? तर म्हणलं की आमचे कंपनीचे मालक आहे आदर पुनावाला, ते सी एस आर फंडातनं ते काम करतात ते. तर मग म्हणले की तुम्हाला असं वाटत नाही का कुठं की तुम्ही पण काहीतरी केलं पाहिजे का, तुम्हाला फक्त पैसेच कमवायचे तुम्ही म्हणून आलेली आहे ती.
वा.
त्यातून डोक्यात कल्पना आली की आपण काहीतरी करावं, पण काम करताना असं करायचं की ते आपल्या रोज नजरेत आलं पाहिजे. तर त्यामुळं मग मी स डिसेंबर दोन हजार सतराला नॅशनल हायवेच्या ऑफिसला जाऊन परवानगी मागितली की मला ह्या ठिकाणी झाडे लावण्याची परवानगी द्या. माझी एक किलोमीटर लावण्याची ऐपत आहे, मी एक किलोमीटरच लावीन. तर तो जे अधिकारी होते ते अधिकारी म्हणले की तू एक किलोमीटर नाही, तू पाच किलोमीटर लावायची, पण तूच लावायची, किती पण दिवस जाऊ दे म्हणले. ते लावत असताना खूप अडचणी आल्या, खूप लोकं भेटली, चांगली पण लोकं भेटली, तशी वाईट पण लोकं खूप भेटली.
नितीन कोलते सरांचा. नितीन कोलते सर लोणी काळभोरचे सर आहेत. सीरम इन्स्टिट्यूट इथे ते नोकरी करतात. आणि आजचा विशेष आनंद हा होतोय की यांचंही कार्य वृक्षारोपण, वृक्षसंगोपन असंच आहे. तर सरांनाही मी सांगेन की तुम्ही तुमच्या कार्याविषयी थोडं आम्हाला सविस्तर सांगावं, आम्हाला जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मंदार लवाटे सरांना विनंती करते की त्यांनी सरांचा सन्मान करावा.
त्याच्यामध्ये दोन ते तीन हजार झाडं एका व्यक्तीने मला न नाव सांगण्याच्या ह्याच्यावरती दिलेली आहे.
हो.
माझं नाव सांगायचं नाही, मी तुला झाडं देणार. त्या झाडांना पाणी घालण्याचा जो टँकर आहे तो टँकर पण आमच्यातलं एक हे व्यावसायिक आहे, त्यांच्याना विचारलं बाबा की मला झाडांना पाणी घालायला टँकर पाहिजे. अति अल्प दरामध्ये त्यांनी मला खूप म्हणजे कमी पैशामध्ये तो टँकर मला दिलेला होता. आणि त्या झाडांना जे पाणी लागतं ते पाणीसुद्धा मला जे जी व्यक्ती पुरवते ती व्यक्तीसुद्धा इथं उपस्थित आहे, त्यांच्याकडून कधी ते पाण्याचे पैसे घेत नाही. ते कुणाल काळभोर म्हणून आहेत,
त्याला बोलवा ना स्टेजवर.
कुणाल काळभोर.
तुमचं अभिनंदन.
आत्ता अकरावीला आहे मधुरा.
तुला कोणा होणार आहे? मुलीने तुम्हाला प्रेरणा दिली. नाही, आहे आहे, हे पुष्पगुच्छ देतो. तुझं अभिनंदन.
जशी चांगली लोकं भेटली तशीच जशी जशी वा झाडं मोठी होत गेली तशी त्या परिसरातल्या लोकांना असं वाटायला लागलं की इथं आपली जाहिरात लागली पाहिजे. जशी चांगली लोकं भेटली तशीच जशी जशी वा झाडं मोठी होत गेली तशी त्या परिसरातल्या लोकांना असं वाटायला लागलं की इथं आपली जाहिरात लागली पाहिजे. काय त्या माध्यमातून तिथलं जे एक ट्रस्ट आहे आमच्या इथलं, त्या ट्रस्टने काय केलं की त्याच्या रस्त्याच्या मध्ये बोर्ड आणून लावले स्वतःच. बोर्ड आणून लावल्यावरती आता आपण तर ते काढू शकत नाही, आपण जर काढायला गेलं तर ते वादाचा मुद्दा होणार, पोलीस स्टेशन होणार, सगळं होणार. तर मी नॅशनल हायवेच्या ऑफिसला गेलो परत. ज्या अधिकाऱ्याने मला परवानगी दिली त्याची रिटायरमेंट झाली, दुसरा नवीन अधिकारी तिथं आला. त्या अधिकाऱ्याकडे गेल्यावर त्याला म्हटलं असा असा विषय आहे. तर त्यांनी पत्र वाचलं, ठीक आहे म्हणला, हा रोड सगळा आपलाच आहे म्हणला, माझ्या ताब्यात आहे सगळं, तुम्ही चार दिवसांनी भेटा म्हणला. ठीक आहे म्हणला, चार दिवसांनी परत त्याला भेटायला गेलो. तर तो अधिकारी म्हणला बसा म्हणला, साईडला घेतलं मला, म्हणला बसा, काय म्हणला हा रोड सगळा आपला आहे, असा हात खाजवला माझ्या पुढं. म्हणला काय म्हणला की माझ्या मुलीचा वाढदिवस मला दोन सांगायला आनंद वाटेल, दोन दिवसापूर्वी मी चौदा जानेवारी दोन हजार अठराला पहिलं झाड लावलं, कालच्या चौदा जानेवारी त्याला पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत.
कुठे
मला
रस्त्याचं नाव परत सांग.
पुणे सोलापूर रोड, हडपसर ते कवडे टोल प्लाझा, नॅशनल हायवे पासष्ट.
कवडे.
आणि मला हा पुरस्कार दिल्याबद्दल, एवढ्या जुन्या संस्थेतून मला पुरस्कार मिळाला त्याचा मला खूप अभिमान आहे. त्याकरता मी खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो.